नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत. आपण आता टोमॅटोला एक फवारणी करणार आहे. तर ती कशाची करायची, काय करायची त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. आपल्या टोमॅटोची झाडं बघू शकता, इतकी हाईट झालेली आहे. आता जवळपास बघू शकता तुम्ही 1 फुटापर्यंत हाईट झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 1 मेची लागवड आहे ही. याला लागवड करून फक्त आता 18 दिवस झालेले आहे. तर 18 दिवसामध्ये बघू शकता तुम्ही किती छान अशी ग्रोथ झालेली आहे. त्या फुटेसुद्धा फुटत आहे. हे बघू शकता तुम्ही कसे फुटवे फुटत आहे याला. बघू शकता, हा एक फुटवा फुटलेला आहे, हा इथे एक फुटवा फुटलेला आहे, त्यानंतर हा इथे एक आहे. बघू शकता तुम्ही 18 दिवसामध्ये 3-3 4-4 फुटवे दिसत आहे. आता 18 दिवस म्हणजे काही जास्त दिवस झालेले नाही, त्या मानानं वाढ खूप चांगली आहे. आणि बघा तुम्ही त्याच्यावर एक सुद्धा तुम्हाला नागळी दिसणार नाही. एक सुद्धा फवारणी केलेली नाही शेतकरी मित्रांनो, एक फवारणी सुद्धा केलेली नाही. तर त्याला अजून एक नागळी आणि कोणतीच अळी किंवा पाणी खराब होणे काहीच नाही. पानाचा आकार बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही किती मोठा झालेला आहे. बघा तुम्ही, हे बघा पानांचा आकार किती मोठा झालेला आहे. पानंसुद्धा मोठे होत आहे. कोणत्या पण झाडाचे बघू शकता, या झाडाचे पण बघू शकता. बघा पानं किती मोठे झालेले आहे. कोणत्याच प्रकारचा रोग नाही, कीड नाही, काहीच नाही. त्यावरती लस्टर सुद्धा बघू शकता तुम्ही, किती छान असे लस्टर आलेले आहे. बारीक बघा तुम्ही, लव सारखे लस्टर आलेले आहे एकदम, त्याला पूर्ण असे लस्टर आलेले, पानांना सुद्धा आलेले आहे. त्यामुळे कीड पिकावर येतच नाही. तर आपण फवारणी करणार आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण काय करणार आहे, लिप चार्जर यामध्ये घेणार आहे. हे बघू शकता लिप चार्जर. तर हे लिप चार्जर हे SCT वैदिकचे प्रोडक्ट वापरणार आहे आपण सर्व, राम सरांनी सांगितल्याप्रमाणे. तर लिप चार्जर आपण हे सॉईल चार्जर घेतलं होतं अर्धा लिटर. तसं अर्धा लिटर सॉईल चार्जर आपण काय केलं, घेतलेलं आहे. अर्धा लिटर सॉईल चार्जरमध्ये एका पंपाला आपल्याला हे 40 ग्रॅम टाकायचे आहे. तर मग आपल्याला जितके पंप लागतात त्या हिशोबाने आपण अर्धा लिटरमध्ये हे लिप चार्जर 40 ग्रॅमनी मोजून टाकलेलं आहे. 200 ग्रॅम 5 पंप लागलेले आहे आपल्याला. झाड छोटे असल्यामुळे 5 पंपात झालेलं आहे. तर आपण याच्यात हे 200 ग्रॅम टाकलेलं आहे. तर अर्धा लिटर सॉईल चार्जरमध्ये आपण 48 तास भिजू घातलेलं होतं, 48 ते 50 तास. आणि ते द्रावण करून मग ते चांगलं कपड्याने चाळणीच्या सहाय्याने गाळून त्याचे 5 ग्लास पाणी करून घेतले आणि एका पंपाला एक एक ग्लास पाणी म्हणजे सारखं प्रमाण जाईल असं आपण ते केलेलं होतं. त्यानंतर आपण यामध्ये काय घेतलेलं आहे, एनर्जी बूस्टर. बघू शकतो तुम्ही एनर्जी बूस्टर हे वैदिकचं प्रोडक्ट आहे, लिप चार्जर हे वैदिकचं प्रोडक्ट आहे आणि सॉईल चार्जर SCTचं प्रोडक्ट आहे. तर हे आपण एनर्जी बूस्टर आपण काय करतो, 15 लिटरच्या पाण्यामध्ये आपण हे एनर्जी बूस्टर घेतलेलं आहे, 40 ml, 40 ml घेतलेले आहे आपण. आणि ते चांगलं मिक्स करून मिक्स करून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण आता हे उष्ण वातावरण असल्यामुळे थोडंसं त्यात हे SCTचं वॉटर चार्जर, तर वॉटर चार्जर आपण यामध्ये घेतलेले आहे 8 ml, 15 litre पाण्यासाठी 8 ml घेतलेले आहे. तर याचं प्रमाण कमी आहे, पण हे सिलिकॉन असतं यामध्ये, तर उष्णतेपासून चांगलं संरक्षण करते आपल्या पिकाचं. तर असं सगळं एकत्रित करून आपण याची फवारणी केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही झाडांची क्वालिटी, फुलसुद्धा लागलेले बघू शकता तुम्ही फुलं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही इकडे प्लॉट सर्व संपूर्ण. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असे जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही कोणतंही झाड बघा, हे बघा तुम्ही किती छान असे लस्टर आलेले याच्यावर, हे बघा पूर्ण लस्टर आलेले. आणि बघू शकता बंचेस आहे बघा, इथं बंच आहे फुलाचा, हा एक बंच आहे, तो वरती पण कळी निघत आहे. आणि झाडांचे पान बघा आणि झाडाची क्वालिटीसुद्धा बघा किती बेस्ट आहे. तर याला एकही फवारणी न केलेले झाड आहे. आता ही फवारणी आपण आज करणार आहे, त्याचा रिझल्ट मी तुम्हाला 3-4 दिवसांनी दाखवणारच आहे. हा संपूर्ण असा प्लॉट आहे आपला.